सोलापूर लोकसभा निवडणुकीतील भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोनमध्ये होम टू होम प्रचार केला. घरोघरी जाऊन पत्रके वाटून भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. बनशंकरी नगर, शिवसृष्टी नगर, महेश थोबडे नगर आदी भागात होम टू होम प्रचार करत महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपाचे शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, प्रकाश हत्ती, कल्पना कारभारी, शालन शिंदे, चंद्रकांत रमण शेट्टी, शंकर शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी, धोंडप्पा वग्गे, राष्ट्रवादीचे प्रकाश जाधव, आरपीआयचे युवा नेते उमेश उबाळे, गुरुनाथ वांगीकर, नागेश.